आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
अलोट जनसागराच्या साक्षीने महादेवी हत्तीणीला निरोप, संपूर्ण नांदणी गाव हळहळले. नांदणी येथील परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीणीला अलोट जनसागराच्या साक्षीने निरोप देण्यात आला. यावेळी सबंध नांदणी गाव व परिसरातील असंख्य जैन बांधव अत्यंत सद्गदित होऊन अखेरच्या निरोपासाठी एकवटले होते. स्वतः नांदणी मठाचे विद्यमान प्रमुख जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांना देखील हत्तीणीला निरोप देताना आपल्या भावनांना आवर घालता आला नाही. लहानग्यांपासून वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू दाटून आले होते. महादेवी उर्फ माधुरी ही हत्तीण नांदणीकरांच्या जिव्हाळ्याचा विषय बनली होती. पेटा या प्राणी बचाव संघटनेने उच्च न्यायालयात हत्तीणीच्या गुणवत्तापूर्ण देखभालीसाठी गुजरातमधील वनतारा या प्राणीसंग्रहालयात रवानगी करण्याविषयी याचिका दाखल केली होती. न्यायालयाने काही दिवसांपूर्वी निकाल देत हत्तीणीला वनतारामध्ये नेण्याचे आदेश दिले होते. या विरोधात नांदणी मठातर्फे सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्यात आली होती. तसेच नांदणीमध्ये मूक मोर्चाचे आयोजन करून निषेध व्यक्त करण्यात आला होता. आज सोमवारी झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवत स्थगिती देण्यास नकार दिला. त्यामुळे गेले अनेक दिवस मुक्कामी असणाऱ्या वनतारा प्राणीसंग्रहालयाच्या टीमने महादेवी हत्तीणीला ताब्यात घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. नांदणी मठ व्यवस्थापनानेही निकाल मान्य असल्याचे सांगत हत्तीणीला साश्रू नयनांनी भावपूर्ण निरोप दिला. सोशल मीडियावरून निकालाबाबत माहिती कळताच असंख्य जैन बांधव व ग्रामस्थ महादेवी हत्तीणीला निरोप देण्यासाठी जमले होते. मात्र सत्तेच्या जोरावर कोणत्याही गोष्टी करू शकणाऱ्या सत्ताधीशांविरोधात तीव्र भावना सोशल मीडियावर उमटत होत्या.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.